ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
पूर्व मतदारसंघ आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांचे अभिष्टचिंतन. पंचवटी येथील आमदार राहुल ढिकले यांच्या संपर्क कार्यालय ढिकले नगर येथे यांचा अभिष्टचिंतन सोहळा जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या आणि शहर आणि जिल्ह्यातील मान्यवर यांच्या उपस्थितीत पार पडला. अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सकाळी ढिकले यांनी सहकुटुंब सप्तशृंगगड येथे आरती करून पूजन केले. सायंकाळी परिवारासमवेत केक कापण्यात आला. दोन हजार एकोणावीस पासून सलग दोन वेळा पूर्व विधानसभा मतदारसंघात ते निवडून येत आहेत. गेल्या दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीत राहुल ढिकले यांना लाखो मताधिक्य जिंकून आले. युवकांचे प्रेरणास्थान अशी त्यांची ओळख आहे. नाशिक पूर्व मतदारसंघात गेल्यावर पंचवार्षिकमध्ये अनेक विकास कामे आमदार निधीतून केली आहेत. त्यांचा मित्रपरिवार मोठा असल्यामुळे त्यांचा अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त मान्यवर देखील मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मान्यवरांनी आणि त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी आमदार ढिकले यांचे मतदारसंघात केलेल्या विकास कामांमुळे जनता कायम राहुल ढिकले यांच्या पाठीशी उभी राहील, असे महाजन यांनी सांगितले.
आजची सत्कार मूर्ती म्हणून मी संघर्ष योद्धा राहुल सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी नाशिकचे खऱ्या अर्थाने पालक असलेले गिरीश भाऊ महाजन.
यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माजी आमदार बाळासाहेब सानप, लक्ष्मण सावजी, शहराध्यक्ष सुनील केदार, रंजन ठाकरे, आनंद सोनवणे, महंत भक्तिचरणदास महाराज, विजय साने, सुनील बागुल, सुनील खुणे, अशोक मुर्तडक, मुकेश शहाणे, गुरमीत बग्गा, विजय साने, रंजना भानसी, मविप्र अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले, शेखर ढिकले, रुची कुंभारकर, धनंजय माने, प्रियंका माने, अरुण पवार, दिगंबर मोगरे, पूनम मोगरे, शंतनू शिंदे, उद्धव निमसे, विशाल गोवर्धने, प्रवीण भाटे, सौरभ सोनवणे, मयूर नाटकर, दीपक चव्हाण उपस्थित होते. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचे आमदार राहुल ढिकले यांनी आभार मानले.
त्यामुळे ते इथं उपस्थित झाले, मला शुभेच्छा दिल्या म्हणून माझं भाग्य समजतो. आपल्या सर्वांचे परत एकदा आभार मानतो. धन्यवाद. जय श्रीराम.